महाबळेश्वर पर्यटन उत्सवामधला सर्वात महत्वाचा आणि पर्यटकांना आकर्षण करणारा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे हेलिकॉप्टर राईड. या हेलिकॉप्टर राईडमध्ये लोकवृत्तच्या माध्यमातून मी स्वतः आणि माझा सहकारी साहिल, महाबळेश्वर मधले पत्रकार विलास काळे, आम्ही हेलिकॉप्टरमध्ये बसलेलो आहोत. इथं बघू शकता अतिशय सुंदर विहंगम दृश्य महाबळेश्वर आणि परिसरामधलं. बोसेची जी खिंड आहे या बोसेच्या खिंडीमधनं या हेलिकॉप्टरनी उड्डाण घेतलेलं आहे. अ, पाचगणीच्या जवळ असलेलं मॅप्रो गार्डन, गुरेघरचा भाग हा आपण बघू शकता. सह्याद्रीच्या पर्वतरंगामधलं हे विहंगम दृश्य लोकवृत्तच्या माध्यमातून लोकवृत्तच्या प्रेक्षकांसाठी आणि महाराष्ट्रातील दर्शकांसाठी आपण दाखवत आहोत. आपण बघू शकता ही खोल अशी व्हॅली आहे, अतिशय खोल दरी दिसत आहे. डोंगरावर वसलेलं महाबळेश्वर आणि महाबळेश्वरच्या परिसरातील ही छोटी छोटी घरं आहेत, काही हॉटेल्स आहेत, काही रिसॉर्ट्स आहेत. हा जो भाग आहे हा मेटगुताडचा भाग आहे आणि मेटगुताडच्या भागामधले हे काही हॉटेल्स आपण बघू शकता. अतिशय सुंदर विहंगम दृश्य हेलिकॉप्टर राईड मधनं जे महाबळेश्वर पर्यटन म्हणजे महापर्यटन उत्सवासाठी जी मंडळी येणार आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय सुवर्ण क्षण म्हणता येईल की हेलिकॉप्टर मध्ये बसून तुम्ही या संपूर्ण निसर्गाचा आनंद घेऊ शकता. माझ्या समेत महाबळेश्वर मधील ज्येष्ठ पत्रकार आहेत विलास काळे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय वाटतंय, काय पहिल्या आपल्या भावना आहेत.
नमस्कार, मी विलास काळे. आज पर्यटन विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या पर्यटन महाउत्सवाच्या वतीने आज हेलिकॉप्टर राईडची संधी मला मिळालेली आहे आणि या हेलिकॉप्टरमधून हे महाबळेश्वरचं निसर्ग सौंदर्य निहाळताना मला अतिशय आनंद होत आहे. आणि खरं म्हणजे मी याच निसर्गात वाढलो घडलो, परंतु हा निसर्ग असा हवेतून पाहण्याची माझी पहिलीच वेळ. या निसर्ग सौंदर्याचे अनेक वेळा वर्णन केलेले आहेत, परंतु हवेतून पाहताना आज माझ्याकडे या निसर्गाचं वर्णन करण्यासाठी शब्द नाही.
मी दोन मिनिटं थांबवतो.
अप्रतिम
विलासराव, हा वेण्णा लेक आहे बघा, आपण हा वेण्णा लेक बघू शकता. वेण्णा लेक
हा हा वेण्णा लेक आहे. आता याचं पाणी जरा कमी झालेलं आहे, परंतु हा संपूर्ण भरल्यानंतर अतिशय सुंदर मनमोहक असं हे दृश्य आहे आणि ह्या नजरेत आम्ही टिकतो.
आम्ही आता वेण्णा लेकला संपूर्णपणे हेलिकॉप्टरच्या माध्यमातून राऊंड मारत आहे. तर आता हे जे दर्शन आहे इथं काही आपण बघू शकता शेती आणि जनावरं मला वाटतं गवे दिसत आहेत, थोडे गवे गवे गव्यांचंही दर्शन इथं झालेलं आहे. हा वेण्णा लेक आणि वेण्णा लेकच्या मागची बाजू आहे, तिथं गव्यांचा वावरही आपल्याला बघायला मिळतोय. घनदाट झाडी आणि हा आपला गोल्फ कोर्स मैदान जे आहे जिथं महापर्यटन उत्सव भरण्यात येणार आहे, तिथून ही हेलिकॉप्टरची राईड जात आहे. इथं बघू शकता की हे गोल्फ कोर्स मैदानाच्या बाजूने आणि संपूर्ण वेण्णा लेकची प्रदक्षिणा आणि महाबळेश्वर महाबळेश्वरच्या वेण्णा लेकच्या जवळचं असलेलं हे दृश्य अतिशय सुंदर आहे. इथं हा जो परिसर आहे हा सगळा रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, म्हणजे इथं कुठल्याही प्रकारचं बांधकाम होऊ शकत नाही. त्यामुळं गव्हर्नमेंटनी स्पेसिफिक इथं मध्ये लिहिलेलं आहे की this is an reserve forest म्हणून. हेलिकॉप्टरची राईड या वेण्णा लेकला पूर्णपणे प्रदक्षिणा मारून आता मला वाटतं प्रतापगडच्या दिशेने जात आहे. प्रतापगडचं पण निसर्ग सौंदर्य बघता येईल अशी अपेक्षा करूयात आपण. इथं बघू शकता हा मकरंद गड गडाचंही विहंगम दृश्य आहे. सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यामध्येच सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा खात्मा केला, तो म्हणजे तो प्रतापगड आहे. प्रतापगडच्या अगदी बाजूनी चाललेलो आहे आम्ही. कित्येक हजारो फूट फूट खोल दरी या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आपण बघू शकता. महापर्यटन उत्सवानिमित्त एक आगळं वेगळं साधन, मी साधनच म्हणेन, कारण का आतापर्यंत महाबळेश्वरला कधीच हेलिकॉप्टर राईड नव्हती. ती पहिल्यांदाच महाराष्ट्र शासनाच्या आणि पर्यटन विभागाच्या माध्यमातून हेलिकॉप्टर राईडची सुविधा पर्यटकांशी पर्यटकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. थोडंसं मी आता दाखवीन की पायलटांच्या नजरेतनं हे कसं दिसतंय ते. आमचे दोन्ही पायलट हे आम्हाला महाबळेश्वर आणि परिसराचं दर्शन करून देत आहेत. आणखीन या परिसरातील काही ज्या गोष्टी आहेत तर त्या अतिशय विहंगम आहेत. मी म्हणता येईल आता हे हे दृश्य मी पुन्हा एकदा आपल्याला दाखवतो. वेगवेगळ्या परिसरातून हेलिकॉप्टर आम्हाला घेऊन जात आहे.
अ, विलासजी, अ, खरं तर महापर्यटन उत्सव होत असताना देश विदेशातील पर्यटक आ- इथं येत आहेत. आपण काय सांगाल, महाबळेश्वरच्या पर्यटनाला या महापर्यटन उत्सवामुळे कशी चालना मिळाली?
महापर्यटन उत्सवामुळे महाबळेश्वरच्या पर्यटनाला चार चांद लागलेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हे तीन दिवस संपूर्ण महाबळेश्वर पर्यटकांनी गजबजून गेलेलं आहे आणि या पर्यटन उत्सवाला पर्यटकांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे. आपण पाहू शकता, आज संध्याकाळपासून या पर्यटन उत्सवाची जोरदार तयारी झालेली आहे आणि उत्सव आनंदात सुरू झालेला आहे. आपण पाहू शकता, केट्स पॉइंटचा विहंगम दृश्य समोर आपल्याला दिसतोय. हा हत्तीचा माथा, केट्स पॉइंट, हा याचा विहंगम दृश्य आपण हेलिकॉप्टर मधून पाहतोय. अतिशय सुंदर, अतिशय मनमोहक आणि निसर्ग सौंदर्याने भरलेलं महाबळेश्वर हे पर्यटकांसाठी पर्वणी ठरणार आहे.
ही जी दरी आहे ही कोणती आहे नेमकी?
या दुसऱ्या दुसऱ्या बाजूला केटस पॉईंट समोरून दिसणार आपल्याला कृष्णाबाईचा उगम आणि ते दोन धरण हे असं दृश्य आपण पाहतोय की जे केटस पॉईंट वरून दिसतं, परंतु हेलिकॉप्टर मध्ये पाहताना त्याचं सौंदर्य अजून खुलून दिसलेलं आहे.
तर अ, एकंदरच या निमित्ताने मी असं सांगेन की अ, महाबळेश्वर दर्शनाचा आगळा वेगळा अनुभव आज लोकवृत्तचा मी घेतलेला आहे आणि महापर्यटनाच्या उत्सवाच्या निमित्तानं शासनाने हेलिकॉप्टर राईडची सुविधा केलेली आहे. जास्तीत जास्त लोकांनी, पर्यटकांनी इथे यावं, या हेलिकॉप्टरचा राईडचा लाभ घ्यावा. तसंच मी या निमित्ताने महाराष्ट्र शासन आणि पर्यटन विभागाला विनंती करेन की अशी हेलिकॉप्टर राईड ही कायमस्वरूपी महाबळेश्वर पाचगणी परिसरात असावी, कारण का मोठ्या परिणाम अ, प्रमाणावरती पर्यटक येत असतात. त्यामुळे महाबळेश्वरच्याही अनेक गोष्टींना आणि पर्यटनाला नक्कीच चालना मिळेल. कॅमेरामॅन साहिलसह सुजित आंबेकर, महाबळेश्वर.